कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधून काढणे आणि पहिली शिवजयंती साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले हेच आहेत. हा इतिहास सर्वश्रुत असताना RSSचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी चुकीचे व वादग्रस्त विधान केल्याच्या निषेधार्थ वाशिम शहरात 13 सप्टेंबर रोजी फुलेप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करून मोहन भागवतांच्या विधानाचा निषेध केला. दुर्गराज रायगड किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी सन 1869 मध्ये शोधून काढली आणि सन्मानपूर्वक फुले वाहून शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्याचे काम हाती घेतले. तसेच त्याच वर्षी पुणे शहरात पहिली शिवजयंती धूमधडाक्यात साजरी करण्याचे कार्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले. तेव्हापासून शिवजयंती उत्सव मोठ्या थाटात साजरा होत आहे. हा इतिहास सर्वश्रुत असताना RSSचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात बाळ गंगाधर टिळक यांनी शिवरायांच्या समाधीचा शोध लावल्याचे चुकीचे व वादग्रस्त विधान केले. या विधानामुळे समस्त शिवप्रेमी व फुलेप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. भागवतांच्या या विधानामुळे फुले शाहू आंबेडकर यांना मानणाऱ्या तमाम नागरिकांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांच्या या वक्तव्याच्या निषेधार्थ वाशिम शहरात मोर्चा काढून आपला निषेध व्यक्त केला. याप्रसंगी डॉक्टर रामकृष्ण कालापाड, डॉक्टर रवी जाधव, विठ्ठलराव ढगे, प्रल्हाद पौळकर, इंजिनियर सीताराम वाशिमकर, शंकर वानखेडे, गजानन धामणे, राजू काळे, संदीप चिखलकर, नितीन मडके, नागेश काळे आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीसाठी राजेश वानखडे, वाशिम.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली शिवजयंती जर कोणी साजरी केली असेल तर ती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी. आणि तत्पूर्वी त्यांनी रायगडावर जाऊन कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढण्याचं काम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं, हे अख्ख्या जगाला माहीत आहे. आणि पहिली शिवजयंती सुद्धा साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले हे लहान मुलांना सुद्धा माहीत आहे. असे असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी एका कार्यक्रमामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी समाधी शोधून काढली असा जावई शोध लावला आणि एका जुन्या वादाला त्यांनी एक ठिणगी टाळली. जाणून बुजून काहीतरी एक बहुजन महापुरुषांच्या बाबतीत स्टेटमेंट करणे आणि समाजामध्ये वादविवाद निर्माण करणे, तेढ निर्माण करणे अशा प्रकारचं कृत्य ही संघ भाजपची मंडळी सातत्यानं करत असतात. आणि मोहन भागवत यांनी सुद्धा याच अनुषंगाने ते स्टेटमेंट केलं आणि यामुळे समस्त फुलेप्रेमींच्या बहुजन विचारसरणी मानणाऱ्या आमच्या सगळ्यांच्या भावना या माध्यमातून दुखावल्या आहेत आणि या माध्यमातून आम्ही वाशिम जिल्ह्याच्या वतीने शिव फुले शाहू आंबेडकर विचारांच्या लोकांच्या वतीने या ठिकाणी मोहन भागवत यांचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जय ज्योती.